नमस्कार, Official Ajay Nikteमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज मला जवळपास 25-26 वर्षापूर्वी झालेली एक घटना आठवते आहे, साधारण 1992मधली. अतिशय गाजलेली ही घटना आहे, ज्याचे पडसाद आज देखील उमटत असतात. मुंबईतलं सुप्रसिद्ध जे जे हॉस्पिटल या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावरती गोळीबार करण्यात आला होता. अर्थात हे प्रकरण गँगवॉरचं होतं. माफिया डॉन दाऊद इब्राहिम आणि हिंद कुख्यात गुंड अरुण गवळी यांच्यामधल्या अंतर्गत वादाचे ते परिणाम होते. दाऊद इब्राहिम यांची बहीण, तिचे पती यांचा खून नागपाड्यामध्ये झाल्यानंतर त्याचे जे आरोपी होते त्यांना या जे जे हॉस्पिटलमध्ये ठेवण्यात आलं होतं. तर त्या आरोपींना मारण्यासाठी म्हणून जे जे हत्याकांडामध्ये सुभाष सिंग ठाकूर, श्याम गरिकापट्टी, सुनील सावंत आणि त्यांचे इतर काही सहकारी AK-47 आणि असेच काही शस्त्र घेऊन घुसले आणि त्यांनी जे जे हॉस्पिटलवरती हल्ला केला. हे हत्याकांड त्यावेळी खूप गाजलं. त्यामध्ये 2 पोलीस कर्मचारी जखमी झाले, शैलेश हळदणकर मारला गेला, माफ करा, 2 पोलीस कर्मचारी मृत्यू पावले, शैलेश हळदणकर मारला गेला आणि 5 इतर जखमी झाले. त्यानंतर त्यातले जे काही आरोपी होते, जे काही गुन्हेगार होते त्यांना पकडण्यात आलं. सुभाष सिंग ठाकूर, श्याम गरिकापट्टी यांना अटक करण्यात आली. इतरही काही जे आरोपी होते त्यांनाही अटक करण्यात आली. पण त्यातल्या काही आरोपींना केंद्रातल्या एका नेत्यांनी, जो महाराष्ट्रातला आहे, जाणता नेता आहे, यांनी पळून जायला मदत केली असं म्हटलं जातं. तेव्हा असे आरोप केले गेले की त्यांना विमानातनं पळून नेण्यात आलं आणि त्या विमानातनं पळून जायला त्यांना सुरक्षा या केंद्रीय नेत्यांनी, मोठ्या महाराष्ट्रातल्या एका जाणत्या नेत्यांनी पुरवली होती, असे आरोप तेव्हा केले गेले. हे सगळं आज आठवण्याचं कारण वेगळं आहे. हे मला आठवलं याचं कारण असं आहे, 2 दिवसापूर्वीच राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या खासदार संसदरत्न सेल्फी क्वीन सुप्रियाताई सुळे यांनी काही गंभीर आरोप केले. राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टीने हे आरोप अतिशय गंभीर आहेत. त्यांची दखल ही केंद्रीय मंत्र्यांनी, केंद्रीय सरकारने आणि राष्ट्रीय सुरक्षा संस्थांनी तातडीने घेतली पाहिजे, हेही तितकंच खरं आहे. ते काय म्हणाल्या या त्यांनीच आत्ता गेले 2 दिवसापूर्वी बोललेल्या व्हिडिओतनं आपण ऐकूया. ऐका तो video.
LOP, leader of opposition, नाव बदलून आणि वेषांतर करून दिल्लीला यायचे असं त्यांनी स्वतः खुलासा केलाय. मला 3-4 प्रश्न अतिशय विनम्रपणे विचारायचे आहेत. एक तर तुम्ही LOP होता, LOP असताना तुम्ही अमित शहांना का भेटत होता? ते पण तुम्हीच कबूल करता की तुम्ही चोरून भेटत होता. म्हणजे तुम्ही लीडर ऑफ ऑपोजिशन असताना महाराष्ट्राला कॉम्प्रोमाइज करत होता. एकीकडे तुम्ही भारतीय जनता पक्षाचा विरोध करत होता आणि दुसरीकडे तुम्ही अमित शहांची बॅक डोअर गोष्टी करत होता. म्हणजे तो लीडर ऑफ ऑपोजिशन त्या पदाचा आणि महाराष्ट्राची तुम्ही बेईमानी मुद्दा. दुसरा मुद्दा, ते तुमच्या चॅनलकडून असं आलं, खरं खोटं मला माहिती नाही, की ते सातत्याने नाव बदलून येत होते. हा या देशामध्ये नॅशनल सिक्युरिटीचा इश्यू आहे. आपल्यासारखे लोक किंवा तुम्ही सगळे, तुमचा कॅमेरामॅन जर उद्या मुंबईला जायला निघाला, त्याला आधार कार्ड लागतं, त्याला दुसरं नाव घेऊन जाता येईल का एअरपोर्टला? तर नाही. पण एका राज्याचा लीडर ऑफ ऑपोजिशन नाव बदलून बुकिंग करतो, एअरपोर्टला जेव्हा जातो तेव्हा त्याचं आधार कार्ड त्या नावाला मॅच होतं का? मग उद्या अजित पवारांनी असं केलं, उद्या कुठला तरी टेररिस्ट असं, याची जबाबदारी कोण घेणार? जबाबदारी कोण घेणार? It is a national security issue. Mumbai आणि दिल्ली एअरपोर्टची चौकशी, पवार वेश आणि नाव बदलून एअरलाईनचीही चौकशी झाली पाहिजे. एअरलाईननी कसं काय अलाव केलं ज्या माणसाला तुम्ही ओळखत नाही? आम्ही जेव्हा जातो तेव्हा एअरलाईननी सातत्याने आमचं कार्ड देतात, तुमचं नाही विचारत.
ऐकलात? आता मला पडलेला प्रश्न असा आहे, 1992 साली हे जे हत्याकांड झालं तेव्हा सुप्रियाताईंचं वय अतिशय लहान असेल, कदाचित 25-26 वर्षाच्या असाव्यात त्या. राजकारणातही त्या आल्या नव्हत्या तेव्हा. पण यातले जे आरोपी होते, जे जे हत्याकांडातले, त्यांना पळून जायला, विमानातनं न्यायला ज्या जाणत्या नेत्यांनी मदत केली असे आरोप तेव्हा केले गेले. तोही प्रश्न राष्ट्रीय सुरक्षेचाच होता असं मला वाटतं.
सुप्रियाताईंनी आता अजितदादा पवारांच्यावरती जे आरोप केलेले आहेत, राष्ट्रीय संस्थांना, केंद्रीय सरकारला यामध्ये लक्ष घालण्याची विनंती केलेली आहे, ही अतिशय स्तुत्य आहे, त्याबद्दल काही वादच नाही. पण मला आता या निमित्ताने एकच प्रश्न सुप्रियाताईंना सांगावा असा वाटतोय, विचारावा असा वाटतोय, विनंती करावीशी वाटते सुप्रियाताईंना. तेव्हा आपण राजकारणात नव्हतात, आज आपण राजकारणात आहात, अत्यंत महत्त्वाच्या पदावर आहात, संसदरत्न आहात, आपल्या म्हणण्याला खूप मोठी व्हॅल्यू आहे. आपलं म्हणणं मीडिया, विरोधक आणि आपल्या पक्षातली लोकं काळजीपूर्वक ऐकत असतात. आपण केलेली मागणी सहसा धुडकावली जात नाही. त्यामुळे 1992 साली झालेल्या हत्याकांडातल्या आरोपींना ज्यांनी मदत केली तेव्हा ती झालेली देशाची बेईमानी नव्हती का? तेव्हा राष्ट्रीय सुरक्षांचा प्रश्न निर्माण झाला नाही का? तर आपण जर आता केंद्राकडे ही मागणी करतच आहात, अजितदादा पवारांनी जे काही सांगितलं त्या संदर्भातली आपली जी मागणी आहे त्याच जोडीला आपण ही मागणी देखील आता लावून धरावी. 25 वर्ष उलटून गेली आहेत, पण तरी राष्ट्रीय सुरक्षेचा प्रश्न हा 25 वर्षानंतरही तेवढाच ताजा आहे. त्यामुळे अजितदादा पवारांच्याबद्दल आपण जी मागणी केलेली आहे, चौकशीची जी मागणी केलेली आहे, राष्ट्रीय सुरक्षांनी याच्यामध्ये दखल घेण्याची जी मागणी केली आहे, त्याच जोडीला जे जे हत्याकांडातल्या आरोपींना ज्यांनी संरक्षण देऊन विमानातनं पळून जायला मदत केली असा जो आरोप केला गेला आहे त्या आरोपांचीही केंद्रीय सरकारने दखल घ्यावी, ती केस पुन्हा उघडी करावी, त्यामध्ये जे आरोप करण्यात आले आहेत ते खरोखरच सत्य आहेत का, की केवळ राजकीय सुडापोटी एवढ्या मोठ्या केंद्रीय नेत्यावरती, तत्कालीन केंद्रीय नेत्यावरती, एका जाणत्या महाराष्ट्रातल्या बुजुर्ग राजकीय चेहऱ्यावरती हे आरोप करण्यात आले, ते खोटे आहेत, हे पुन्हा एकदा त्यानिमित्ताने सर्व जनतेसमोर येईल. आणि जर का ते आरोप खोटे असतील तर या जाणत्या नेत्यावरचा तो डाग तरी पुसला जाईल. त्यामुळे माझी सुप्रियाताईंना विनंती आहे की त्यांनी अजितदादा पवारांवरती जे आरोप केलेत, केंद्रीय सुरक्षा यंत्रणांना आणि केंद्र सरकारला यामध्ये दखल घेण्याची जी विनंती केलेली आहे, त्याच वेळेला जे जे हत्याकांडातल्या आरोपींना पळून जाण्याची मदत करणाऱ्या जाणत्या नेत्यावरचे जे आरोप आहेत ते खोटे आहेत की खरे आहेत हे जनतेसमोर केंद्र सरकारनेच आणावे अशीही विनंती सुप्रियाताईंनी त्यांना करावी. सुप्रियाताई नक्की अशी विनंती करतील असं मला खात्री आहे. बघूया काय होतंय ते. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर त्याला लाईक करा. Official Ajay Nikte हे चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा. या व्हिडिओबद्दल आपल्याला काय वाटलं, याच्या व्यतिरिक्त आणखीन कुठले विषय आपणाला ऐकायला आवडतील याबद्दल आपण मला कमेंटच्या माध्यमातून कळवा. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.